भारत के सभी राज्यों की खबर, खबर S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, एस एन एस टी व्हीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
राष्ट्रीय प्रतीकाच्या संदर्भात भारतीय संविधानात स्पष्टपणे नियम आहेत. त्याबरोबरच केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाचे तेरा ऑगस्ट दोन हजार सातच्या परिपत्रकामध्ये स्पष्ट नियम सांगितलेले आहेत. या सर्व नियमाचे वाशिम जिल्हा प्रशासनाकडून उल्लंघन केले गेले आहे. वाशिम शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या भोवती सुशोभीकरण करण्यात आले. या सुशोभीकरणामध्ये तीन सिंहांच्या मूर्तीचा समावेश आहे. या तीन सिंहांच्या मूर्ती कुठून कोणत्या संदर्भात सोब सुशोभीकरणामध्ये समावेश केला याचा कोणताच संदर्भ नाही. तर ह्या तीन सिंहांच्या मूर्ती खरोखरच राष्ट्रीय प्रतीकाचे आहेत का? असतील तर त्या संदर्भातील नियमावलीचे अंमलबजावणी का झाली नाही असा प्रश्न उपस्थित होतो. उपोषणकर्ते अनंत तायडे यांच्या म्हणण्यानुसार सुशोभीकरणातील तीन सिंहांच्या मूर्ती ह्या अशोक स्तंभावरील घेण्यात आल्या आहेत, त्या चुकीच्या पद्धतीच्या आहेत. अशोक स्तंभावरील तीन सिंह नसून पूर्ण स्वरूपाचे राष्ट्रीय प्रतीक बनवायचे होते. सोबतच नियमावलीचे अंमलबजावणी करणे गरजेचे आहे.
नमस्कार, खबर एस एन एसमध्ये आपलं स्वागत आहे. आज वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनंत धर्मदास तायडे साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर हे उपोषण कशासाठी त्यांनी आरंभलेलं आहे, या उपोषणाच्या पाठीमागची भूमिका काय, हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, खबर एस एन एसमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. एन एस एस सारख्या चॅनलनं माझ्यासारख्या आंबेडकरवादी आंबेडकरवादी विचाराच्या कार्यकर्त्याची दखल घेतली, त्याच्यामुळे मी एन एस एस या केबल चॅनलचे मन N S S या S N S या चॅनलचं मी मनातून तमाम आंबेडकरी चळवळीतल्या, राज्यातल्या तमाम आंबेडकरी चळवळीतल्या का समाजाच्या वतीनं, कार्यकर्त्याच्या वतीनं मी आभार मानतो.
थोडं जोरानं बोला. S N S S N S
मित्रांनो मित्रांनो सन दोन हजार अठरामध्ये वाशिम नगरपालिकेने राजमुद्रा अशोक स्तंभ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये लावल्या, पण ते अर्धवट अर्धवट लावून अवमान केल्याची तक्रार मी वाशिम पोलीस स्टेशनला त्यावेळी दिली होती आणि तमा तेव्हापासून माझं सातत्यानं सुरू आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस, पोलीस महासंचालक, पोलीस उपमहानिरीक्षक या सर्वांना मी तक्रारी पुराव्यासहित सादर केल्या, परंतु वाशिम स्थानिकच्या त्या त्या काळातले जेवढेही जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्या सर्वांनी ती राजमुद्राच नाही आहे अशा प्रकारचे आपले अहवाल त्या त्यावेळी असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले. परंतु त्याही जिल्हाधिकाऱ्यांना माहीत होतं की ती राजमुद्राच आहे. याचं कारण असं आहे की माननीय त्या त्यावेळेचे तत्कालीन नगरविकास मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे आज विद्यमान माननीय मुख्यमंत्री आहेत, त्यांनी विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये ती वाशिम नगरपालिकेच्या अंदाजपत्रकामध्ये तीन सिंहाच्या तोंडाची राजमुद्रा बसवणे असा वीणा धाईजे यांचं पत्र षण्मुखन राजन साहेबाला आलं. परंतु षण्मुखन राजन साहेबांनी त्यापूर्वीच संबंधितावर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले होते. परंतु हे पत्र आल्याच्या नंतर पुन्हा बच्चन सिंह नावाचे आमच्या इथले जिल्हा पोलीस अधीक्षक होते, त्यांनी ती राजमुद्राच नाही असं लिहून दिल्यामुळे तेही प्रकरण खालीच झालं. माझा प्रश्न असा आहे की माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक तत् तत्कालीन आणि तत्कालीन सर्व जिल्हाधिकारी लक्ष्मीकांत नारायण मिश्रा, ऋषिकेश मोडक, शैलेश शिंगे आणि षण्मुखन राजन यांना जर राजमुद्रेबद्दल ज्ञानच नसेल, इथला जिल्हा पोलीस अधीक्षकांना किंवा एस डी पी ओना त्या पोलीस निरीक्षकांना ज्याच्या फोरवर राजमुद्रा आहे त्यांना जर त्याच्याबद्दल ज्ञान नसेल तर हे करतात काय? यांना राष्ट्राच्या प्रतीकाबद्दल अभिमान नाही आणि यांना जर नसेल तर शासनाने तरी आहे का, हा प्रश्न आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे शासनाला की त्यांनी तात्काळ संबंधितावर कारवाई करणे या संदर्भात मी माननीय राज्यपाल साहेबांना सुद्धा जिल्हाधिकाऱ्यामार्फत आठ तारखेला ते माझं निवेदन पाठवलं. त्यांनी पाठवलं का नाही मला माहीत नाही, पण मी पाठवलं, माझ्याकडे त्यांची रिसिव्ड आहे. प्रश्न असा आहे की राज्यपाल साहेबही चुपचाप आहे, म्हणजे या देशातली या राज्यातली कायदा आहे का नाही, कायद्यासमोर सगळे समान आहेत का नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि बाबासाहेबाच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना कायदा सर्वांसाठी समान असतो हे दाखवून द्यायचं आहे, यामुळे मी इथं उपोषणाला बसलो.
धन्यवाद दादा. आपल्यावाले राष्ट्रीय पदाधिकारी.